पंचायतच्या प्रशासकीय अधिकारी सन्माननीय CO madam, Yadav madam यांचा खानापूर नगरपंचायत, त्याचबरोबर सर्व अधिकारी, पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ यांच्या वतीनं हा शेवटचा सत्कार संपन्न होतोय. माननीय नगराध्यक्ष मॅडम, सर्व व्यासपीठावरील पदाधिकारी, सर्व पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार संपन्न करावा अशी मी विनंती करतो. मॅडम, सत्कार एवढ्याचसाठी घ्यायचा आहे की नगरपंचायतचा सर्व स्टाफ याच्या आपण हेड आहात आणि कार्यक्रम तुम्ही स्पॉन्सर करत असताना कदाचित आपल्यापैकीच नाव राहून जातं आणि आज तुमचा सत्कार झाला म्हणजे सर्वांचा तुमच्या सत्कार झाला असं गृहीत धरलं जातं. आणि म्हणूनच आपल्या CO madam सन्माननीय यादव मॅडम यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. एक क्लास 1 अधिकारी, महिला अधिकारी, गेल्या 8 दिवसापासून पाहतोय मंडळी, कोणत्याही कामामध्ये अतिशय बारकाव्यानं, अतिशय परफेक्ट, म्हणजे माझ्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम म्हणजे यादव मॅडम. खूप छान. आणि त्यांचा सत्कार नगराध्यक्षांच्या हस्ते होतोय, सर्व सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते होतोय, पत्रकार बांधवांच्या हस्ते सत्कार होतोय. सगळ्यांनी एकदा स्पर्धकाने टाळ्या वाजवा. आपल्याला जे खुलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय मंडळी, त्या सर्वांसाठी एकदा टाळ्या होतेत. आणि व्यासपीठावर मॅडमचा सत्कार संपन्न झाला. व्यासपीठावरील मान्यवरांचं पुन्हा एकदा मी शब्दसुमनाने धन्यवाद व्यक्त करतो. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती आलात, एक सुंदर असा कार्यक्रम आपण संपन्न केलात, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं मनस्वी धन्यवाद. आणि यानंतर आपण जो महत्त्वाचा पुढचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा शब्दसुमनाने सर्वांचं धन्यवाद. खरं तर जबार साहेब, आम्ही आपलं खरंच मनाचे धन्यवाद व्यक्त करतो. कोणत्याही शाळेचा कार्यक्रम असू द्या, घाटमाथ्यावरती कोणताही कार्यक्रम असू द्या, एक मीडिया, मल्टीमीडिया, सुहासजी ठोंबरे साहेब यांच्या हस्ते सत्कार संपन्न होतोय. जब्बारजी पिरजादे सह्याद्री न्यूजच्या माध्यमातून सर्वांच्याच महत्वाच्या, सर्वांना सहकार्य करणारं असं व्यक्तिमत्व आणि यांचा सत्कार संपन्न होतोय. मंडळी, या पत्रकार बांधवांच्या सत्कारच्या निमित्तानं म्हणावं असं वाटतं, कलम का सिपाही हूं मैं. सर्व पत्रकार बांधवांचा या ठिकाणी सत्कार संपन्न झालेला आहे.
असं मी गृहीत धरतो आणि सर्वांना विनंती करतो, आपण आसनस्थ व्हा, सर्वांनी आसनस्थ व्हा. या पत्रकार बांधवांच्या एक दोन मिनिटं सगळ्यांनी खाली बसून घ्या. या पत्रकार बांधवांच्यासाठी मी दोन शब्द आपल्यासमोर व्यतीत करतो. मंडळी, कलम का सिपाही हूं मैं, कलम का सिपाही हूं मैं, लोकतंत्र बनाने रखने का भागीदार हूं मैं, सत्य और निष्ठा से लिखता हूं मैं, मैं पत्रकार हूं. झूठ को उजागर करना मेरा काम है, सच का मैं पहरेदार हूँ, बुराई का मैं दुश्मन हूँ, अच्छाई का मैं दोस्त हूँ, हाँ मैं पत्रकार हूँ. सर्व पत्रकारांसाठी पुनश्च धन्यवाद.